श्री स्वामी समर्थ मंडळी, ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला वटपौर्णिमा असे म्हणतात, हे तर सर्वांनाच माहीत आहे. आपल्या हिंदू संस्कृतीनुसार या वटपौर्णिमेला खूप महत्त्व दिलेले आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या सौभाग्य प्राप्तीसाठी वटपौर्णिमेचा उपवास धरून वटवृक्षाची पूजा देखील करतात. वटवृक्ष हे अखंड ब्रह्मांडाचे प्रतीक आहे. या वृक्षाच्या मुळामध्ये ब्रह्मांडाची मूळ शक्ती असते असे म्हटले जाते. हा वृक्ष महाशक्तिशाली वृक्ष आहे. वटवृक्षाच्या मुळातील शक्ती शिवस्वरूप आहे. सर्व स्वामी भक्तांना माहीतच आहे की आपल्या महाराजांचे वटवृक्षावर सावट असते. आपल्या महाराजांचा हा आवडता वृक्ष असून याच्या मुळाशी स्वामीचे स्थान असते, म्हणूनच आपल्या स्वामींना मूळ पुरुष असे देखील म्हणतात. आता या वर्षाची वटपौर्णिमा 21 जून 2024 रोजी आलेली आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी सर्व स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वटपौर्णिमेचा उपवास करून वडाची पूजा देखील करतात. पूजेचे मुहूर्त काय आहे ते आधी आपण पाहू व नंतर पुढच्या व्हिडिओला सुरुवात करू. पौर्णिमा प्रारंभ 21 जून सकाळी 7:31 होणार आहे आणि पौर्णिमाची समाप्ती 22 जून सकाळी 5:37 आहे. वटपौर्णिमेच्या पूजेचा शुभ मुहूर्त 21 जूनला सकाळी 5:24 शुभ मुहूर्ताची सुरुवात होते व सकाळी 10:30 हे मुहूर्त असणार आहे. म्हणजेच काय, तर आपल्या सर्व स्त्रियांना सकाळी जाऊनच वटवृक्षाची पूजा करायची आहे. आता हा झाला मुहूर्त. आता पूजा कशी करावी ते आपण पाहू. या दिवशी सर्व सुवासीन स्त्रियांनी उपवास करावाच लागतो. तुम्हाला जमत नसेल, आजारी असाल किंवा गरोदर असाल तर उपवास नाही केला तरी चालेल, पण जर तुमचं सगळी प्रकृती ठीक असेल तर उपवास नक्की करावा. या दिवशी आपल्या सौभाग्य प्राप्तीसाठी उपवास केला जातो. आता प्रत्येक भागामध्ये पूजेची पद्धत ही वेगळी वेगळी असते. जसं आपला जिल्हा असेल तशी पद्धत बदलल्या जाते. जशी आमच्याकडे पूजा केली जाते ती पद्धत मी आज तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही तुमच्या परंपरेनुसार किंवा पद्धतीनुसार पूजा केली तरी काहीच हरकत नाही, किंवा मी तुम्हाला सांगते त्या पद्धतीने पूजा केली तरी काहीच हरकत नाही. कारण या दिवशी फक्त पूजा करण्याला महत्त्व असतं, भाव महत्त्वाचा असतो. या दिवशी पूजा करणं सौभाग्यवती स्त्रीला महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे परंपरा किंवा पूजाविधी कोणतीही असली तरी काहीच हरकत नाही. फक्त पूजा अगदी मनापासून तुम्हाला तिथे जाऊन करायची आहे. आता सर्वप्रथम आपल्याला कोणतं साहित्य लागणार आहे पूजेसाठी ते मी तुम्हाला सांगते. हळद, कुंकू, अक्षदा, वस्त्र, वस्त्राच्या 2 माळी इथे तुम्हाला घ्यायचं आहे. फुलं तुम्हाला लागणार आहेत. सुती पांढऱ्या रंगाचा दोरा देखील इथे लागणार आहे. पंचामृत नसेल तर फक्त दूध घेऊन जा. पाणी, 2 विड्याची पाने, विड्याच्या पानावर ठेवण्यासाठी सुपारी, एक नाणं, खारीक, खोबरं, बदाम, आणि हे आपल्याला विड्याचं साहित्य झालं. आता उदबत्ती, तुपाचा दिवा, कापूर आणि ओटी देखील आपल्याला इथे घ्यायची आहे.
आपल्याला सावित्री मातेची ओटी भरण्यासाठी ओटी घ्यायची आहे. ओटीसाठी ब्लाऊज पीस हा शुभ रंगाचा घ्यायचा आहे. काळा, निळा किंवा पांढरा असा घेऊ नका. शक्यतो हिरवा किंवा लाल घेऊ शकता. पिवळा असेल तरीही काहीच हरकत नाही. आता तुम्हाला बांगड्या लागणार आहेत. बांगड्या तुम्ही हिरव्या किंवा लाल रंगाच्या घेऊ शकता. काळ्या मण्याची पोत तुम्हाला घ्यायची आहे. साधे काळे मणी असेल तरी चालते, फक्त ते एका दोऱ्यामध्ये गुंफलेले असावे. व गहू, खोबरं, सुपारी, आंबे आणि दक्षिणा ही तुम्हाला घ्यायची आहे. आपल्याला सावित्री मातेची या दिवशी ओटी भरावी लागते. आता हे झालं सर्व साहित्य. आता पूजा कशी करावी ते आपण पाहू. पूजा तुम्ही जिथे कुठे वटवृक्ष आहे तिथे जाऊन देखील करू शकता, नाहीतर बाहेर जाणं तुम्हाला शक्य नसेल तर घरी देखील ही पूजा तुम्ही केली तरी काहीच हरकत नाही. घरी एखादे वटवृक्षाचे रोप आणून लावले तरी तुम्ही त्याची पूजा करू शकता, नाहीतर वटवृक्षाच्या फोटोची पूजा जरी तुम्ही केली तरीही चालतं. आता याचा उपवास तुम्ही एक टाईम जेवणच करायचा आहे. वटवृक्षाची पूजा करून झाली तर तुम्ही उपवास सोडू शकता. आता काही ठिकाणी दिवसभर उपवास करत असाल तरी एक टाईम जेवणच तुम्हाला उपवास करायचा आहे. या दिवशी उपवास सोडला जातो. तोपर्यंत तुम्ही फळे, ज्यूस किंवा खजूर खायची आहे. साबुदाणा खाणे या दिवशी शक्यतो टाळायचा आहे. घरी पूजा करत असाल तर वटवृक्षाला पाटावर मांडून घ्यायचं आहे व नंतरच त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. आधी आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. जरी तुम्ही बाहेर पूजा करत असाल वटवृक्षाखाली तरीही एक सुपारी गणपती बाप्पाच्या नावाने आवर्जून घेऊन जा व विड्याच्या पानावरती सुपारी मांडून गणपती बाप्पाची पूजा आधी करा. एक तुपाचा दिवा लावा व नंतरच तुम्ही पूजाला सुरुवात करा. त्या सुपारीची पूजा करून तुम्हाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य त्या दिवशी त्या सुपारीला दाखवायचा आहे, म्हणजे गणपती बाप्पाला दाखवायचा आहे. पूजा करताना ओम गण गणपते नमः हा मंत्र आवर्जून तुम्हाला जपायचा आहे. नंतर वटवृक्षाची पूजा तुम्हाला करायची आहे. वटवृक्षाच्या मुळावर किंवा खोडावर आधी दूध टाका, नंतर पाणी घालून हळद कुंकू अक्षदा अर्पण करा, वस्त्र अर्पण करा व नंतर ओटी भरून घ्या. सावित्री मातेची ओटी विधिवत भरून घ्या. पानाचा विडा ठेवून घ्या व पूजा करण्याआधी मी आधीच सांगितलं, एक तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे, नंतरच पूजा करायची आहे, कारण हा दिवाच आपल्या पूजेचा साक्ष असतो. आता आपल्याला सावित्री मातेची ओटी भरून घ्यायची आहे. ओटीमध्ये असेल ते साहित्य तुम्ही टाकू शकता, नसेल तर अगदी खारी खोबरं व गव्हाने तुम्ही ओटी भरा. फक्त आंबा या दिवशी आवर्जून ओटीमध्ये घालावा. या दिवशी आंब्याला खूपच महत्त्व दिलेलं आहे, पिवळ्या फळाला खूपच महत्त्व दिलेलं आहे, त्याच्यामुळे या दिवशी आंबा ओटीमध्ये आवर्जून टाकावा. जो नैवेद्य तुम्ही नेला आहे, कुणी आता पुरणपोळीचा नैवेद्य देखील नेतं किंवा तुम्ही पेढे लाडू काही जे असेल तुमच्याकडे ते नेऊ शकता. तो नैवेद्य आता तुम्ही दाखवून घ्यावा, पाणी फिरून घ्यावं व नंतर रक्षासूत्र किंवा साधा दोरा बांधून 7 किंवा 11 फेऱ्या तुम्हाला वटवृक्षाला मारायच्या आहेत व दर फेरीला आपल्याला नमस्कार वटवृक्षाला करायचा आहे व नंतर तिथे वटवृक्षाखाली बसून आपल्याला 7 किंवा 5 सुवासिनीच्या ओट्या देखील या दिवशी आवर्जून भरायच्या आहेत. असं केल्याने आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होण्यास मदत होते व आपल्या सौभाग्य किंवा आपल्या पतीवर येणारी संकटं देखील टळतात. म्हणून या दिवशी 5 किंवा 7 सुवासिनी स्त्रियाच्या ओट्या आवर्जून भराव्या, ओट्या गव्हाने भराव्या व त्यात आंबा आवर्जून टाकावा. मी आधी सांगितलं, या दिवशी पिवळं दान करण्याला खूप महत्त्व आहे. त्याच्यामुळे आंबा पिवळा असेल तर तोच तुम्ही घ्यावा व तोच तुम्ही स्त्रियांच्या ओटीमध्ये टाकायचा आहे. आता तुमच्याकडे जे साहित्य असेल ते वापरून तुम्ही पूजा केली तरी काहीच हरकत नाही. जशी तुमच्याकडून होईल तशी पूजा करावी, फक्त पूजा करण्याला महत्त्व आहे. या दिवशी तिथे जाऊन वटवृक्षाची पूजा करण्याला महत्त्व आहे. गरोदर स्त्रिया असाल तर घरात पूजा केली तरी काहीच हरकत नाही. आता गरोदर स्त्रियांनी पूजा कशी करावी, तर तुम्ही 6 महिन्याच्या आत पूजा करू शकता. फक्त वटवृक्षाला फेऱ्या तुम्हाला घालायच्या नाही. आणि दुसरी गोष्ट, 7, 8, 9 महिन्याचं तुमचा गर्भ असेल तर तुम्ही ही पूजा करू नये. 7व्या महिन्यापासून आपल्याला विटाळ चालू होतो व त्याच्यामुळे आपल्याला कोणतीच पूजा करायला चालत नाही. व वटवृक्ष हे भगवान शंकराचे रूप असल्याने तिथे नागदेवता स्थायी असतात, त्याच्यामुळे त्यांना देखील हा विटाळ सहन होत नाही. या दिवसामध्ये आईसाठी आपल्या बाळाची काळजीपेक्षा काहीच दुसरं मोठं नसतं. उपवास तुम्ही करू शकता, पण करू नका, कारण की उपवास केल्याने तुम्हाला व तुमच्या बाळाला त्रासच होऊ शकतो. कारण या दिवसात तुम्हाला व तुमच्या बाळाला जास्त पोषणाची गरज असते व उपवास केला तर तुम्हाला त्रास होऊ शकतो व पोटातील बाळाला देखील त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे स्वतःला काहीच त्रास करून घेऊ नका. 1 वर्ष तुम्ही उपवास केला नाही किंवा पूजा केली नाही तरी काहीच हरकणार नाही, कारण तुमच्यावर एका जीवाची जिम्मेदारी असते. त्याच्यामुळे त्याची काळजी घेणं ही तुमची आधी महत्त्वाची जिम्मेदारी बनते व नंतरच दुसरं काही येतं. त्याच्यामुळे उपवास करू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.